श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचा हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचला असेल तर तुम्ही या संदेशाला शेवटपर्यंत ऐकावे अशी स्वामी तुमच्याकडे आज्ञा करतात. कोणता आनंद लवकरच तुम्ही प्राप्त करणार आहात. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू जितका माझ्यावर विश्वास करतोस तितकाच अहंकार तुझ्याजवळून दूर राहील याचा प्रयत्न कर. बाळा, येणारे दिवस खूप काही सुखाचे आणि आनंदाचे क्षण आणणारे आहेत, पण तू त्यात अहंकार मात्र करू नकोस, कारण तुझे जीवन उच्च स्तरावर जाणारे आशीर्वाद मी तुझ्यासाठी देत आहे. पण तुझ्याजवळून एकच आशा ठेवतो की तू यापुढे अहंकार आणि कुणाची निंदा करू नकोस, कारण ते दोन्हीही तुझ्या पवित्र वलयाला भेद्य करण्याचे कार्य करतील. तू समजला असशील मी तुला काय सांगू इच्छितो. माझ्या प्रिय बाळा, मी तुला सतत आनंदात आणि उत्साहात ते कार्य करताना पाहू इच्छितो. चिंता करू नकोस. तू जे काही कार्य हाती घेतले आहे त्यात तुला मागे येऊ देणार नाही. या सृष्टीत तुला जे हवे आहे ते प्राप्त होईल, कारण तुम्ही लवकरच ते प्राप्त करणार आहात जे तुम्ही माझ्याकडे आशीर्वादाच्या रूपात मागितले आहे. आणि जेव्हा तुम्हाला ते मोठे यश धावत येताना तुमच्याकडे दिसेल तेव्हा तुम्ही अधिक आनंदी आणि अधिक उत्साही व्हाल. तुमच्यासाठी मागण्याकडे काहीही उरणार नाही इतके मी पुढील काळात तुम्हाला देणार आहे. बाळा, जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तेव्हा त्यासोबत एक करा की आपल्यात तो कधीही मीपणाचा, कर्तेपणाचा आव आणू नका, कारण जेव्हा तुम्ही संपूर्ण प्रेरणेने पुढे जाता तेव्हा तुम्ही देवाच्या अधीन राहा. देव तुम्हाला जे काही देत आहेत त्यात मनात समाधानी राहा, कारण देव तुम्हाला इतके देऊ इच्छितात की तुम्हाला मागायलाही काही उरणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा, कधी कधी काही येण्यासाठी तुझ्यापर्यंत उशीर लागत असेल, पण खचून जाऊ नकोस, धैर्य सोडू नकोस. तुझ्या मनातील ती इच्छा लवकरच पूर्ण करणारे आशीर्वाद मी तुला आज या संदेशाच्या माध्यमातून देत आहे, ते स्वीकार कर.
स्वामी म्हणतात, बाळा, तू चिंता आणि खूप काही प्रश्नात पडू नकोस, कारण मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. बाळा, तुझे चांगले दिवस लवकरच येणार आहेत. मी सगळं ठीक करेन, विश्वास ठेव. तुमचाही स्वामी प्रिय भक्तांनो, जर या संदेशांवर, स्वामीच्या शक्तीवर विश्वास असेल तर होय स्वामी, मी ते आशीर्वाद स्वीकार करतो. माझा देव महान आहे, माझ्यासाठी सर्व काही चांगले घडत आहे अशी कमेंट करा आणि त्यानंतर तुमचे भाग्य बदलताना तुम्हाला अनुभव येतील. जो कोणी स्वामींच्या सेवेत असतो त्याला कधीही नकारात्मक ऊर्जा प्राप्त नाही, त्याला सकारात्मक ऊर्जा प्राप्त आहे. तो स्वामींचा सेवक भाग्यशाली आहे जो या क्षणाला हा पवित्र संदेश ऐकत आहे. स्वामीदेव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी आणि प्रगतीचे मार्ग दाखवत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.